गुड मॉर्निंग मंडळी, कोकणातल्या डे 2मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण ज्या नीलम कंट्री साईड हॉटेलमध्ये राहतोय, बऱ्यापैकी चांगलं हॉटेल आहे आणि झोप पण आम्हाला मस्त आली. आता उठलो आहे आणि आता ब्रेकफास्ट करायला जाणार आहोत. नंतर आपण आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाणार आहोत. तर चला निघूया पटकन, ब्रेकफास्ट करून मग आपण पुढच्या प्रवासाला निघूया.
हा इथला हा ह्यांचा ब्रेकफास्ट एरिया आहे. चल चल, लिफ्टने जायचं आहे, चला.
सकाळी उठल्यानंतर असा हिरवागार निसर्ग बघितला की मनाला किती प्रसन्नता वाटते. हे इकडचं यांचं गार्डन आहे. समोर बघू शकतो आपण हा स्विमिंग पूल बऱ्यापैकी मोठा आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला ही आहे जिम आणि या साईडला सगळं लॉन आहे. त्याच्या पलीकडे आपण बघू शकतो तिथे गाड्यांसाठी त्यांनी पार्किंग दिली आहे आणि त्याच्याजवळच स्टेसाठी जो एरिया आहे तो तिकडे समोर आहे.
ब्रेकफास्ट आम्ही आता इथे रूमवर मागवला आहे. याच्यामध्ये त्यांच्याकडे आंबोळ्या, पोहे, सँडविच, फ्रेंच फ्राईज, मम्मीचा उपवास आहे त्याच्यामुळे. आणि अजून काय काय होतं त्याच्यामध्ये, बरेच 3-4 आयटम होते, पण एवढे सगळे खाणार नाही म्हणून बेसिक ब्रेकफास्ट ऑर्डर केला आम्ही. इथे आम्ही फोटो काढायला आलो आणि पाऊस यायला लागला. <laughs> चला आता निघूया.
तर मंडळी, आता आमचं आंघोळ वगैरे झाली आहे, नाश्ता वगैरे सगळा करून झालेला आहे आणि रूममधून चेकआउट केलं आहे. आत्ता आपण चाललो आहे Pernemला. त्याआधी हे जे नीलम कंट्री साईड हॉटेल आहे हे Kankavli Goa मार्गाच्या मध्ये आहे. तर तुम्हाला कधी इथून पुढे जायचं असेल आणि स्टेसाठी तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर नीलम कंट्री साईड हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण इकडे स्पा, जिम, इतर काय म्हणतात स्विमिंग पूल, कॅफे वगैरे सगळं अवेलेबल आहे. तर गावच्या ठिकाणी असून पण बऱ्यापैकी चांगली प्रॉपर्टी आहे, म्हणजे डेव्हलप प्रॉपर्टी आहे. तर तुम्ही नक्की इथे राहू शकता. तर चला आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला.
सगळ्यांनी गाडी थांबवली.
आत्ता थोडं पाठीमागे ऊन होतं बऱ्यापैकी आणि इकडे धोधो पाऊस पडायला लागलाय. असं दोनदा मी बघितलं, ऊन आणि पाऊस होत आहे. आता पुढे बघूया.
वाटत होते.
इथे ऊन पडलंय.
घेता.
आता कोणाला खरं वाटेल पाठी एवढा धोधो पाऊस होता. आता पुढे बघा, पुढे जाऊन परत पाऊस लागणार असं वाटतंय मला. बघितलं, सांगितलं होतं ना, हेच सगळं सुरू आहे.
आता आपण इथे पणजीमध्ये एंटर केलेलं आहे. पणजी.
आत्ता आम्ही पोचलो आहोत पेडण्यामध्ये. 12:30 वाजलेत पोचायला. मध्ये Kankavli ते पेडण्यापर्यंत येईपर्यंत बऱ्यापैकी पाऊस होता मध्ये, आणि आता मस्त सगळं धुवून निघालंय. हे बघा, तुम्ही बघू शकता माझ्या मागे मस्त ग्रीनरी आहे. इथे हे टेम्पल आहे भगवती मातेचं. ह्याचा फुल व्लॉग मी आधी पण केला आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सोडेन याची, तर तुम्ही तो बघून घ्या.
तर आत्ता इथे या समोरच्या काकी आहेत, तिथून ओटी घेतली आम्ही. आता चाललो, एंटर करतोय मंदिरामध्ये. हे बघा, तर छानपैकी आता दर्शन झालेलं आहे देवीचं. हे बघा, हे माझ्या मागे हे पेडण्यातल्या भगवती मातेचं मंदिर आहे. इकडे बाजूला पुढे जरासं गेल्यानंतर रवळनाथाचं मंदिर आहे. इथे पण एक छोटं टेम्पल आहे. आता आपण उरलेली जी इकडची मंदिर आहे त्याचं दर्शन घेतोय. इथे हे सातेरी मातेचं मंदिर आहे.
भगवती मंदिराच्या मागच्या रस्त्याने आम्ही आता आलो आहे. ॲक्च्युली अजून एक रस्ता आहे पुढच्या साईडनी, जो सर्वांसाठी म्हणजे रेग्युलर आहे, पण आम्ही मागच्या रस्त्याने आलो आहे. इथे आपण बघू शकतो हे रवळनाथाचं मंदिर आहे. मागच्यापेक्षा ॲक्च्युली इथे ना जरा जास्त ऊन लागतं. आता दुपार झाली आहे, त्याच्यामुळे गरमीचं प्रमाण वाढलं आहे.
या मंदिराच्या बाहेर डॉगी आहे. ही आमची मम्मी बघा. आमची मम्मी ग्लुकोजचे पुडे ना असे बॅगेत घेऊनच फिरत असते. म्हणजे कुठे जिकडे दिसेल तिकडे लगेच खायला घालायचं. गाय असू दे, त्यासाठी जेवण पण असतं आमच्याकडे.
आता गाडीला जेवायला आणलं आहे आम्ही मस्त. आता पेट्रोल घालू. CNG इकडे कुठेच मिळत नाही आणि इथे तुम्हाला माहितीच आहे कोकणात इथं क्या मोठ्या रांगा आहेत की त्यापेक्षा आपलं पेट्रोल घातलं आणि चाललं पुढच्या प्रवासाला. आता कोकणात पण गोव्यावरून आता पुढे चाललो आहे राजापूरला, पण तिथे पण काही CNGची सोय नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय नाही आपल्याकडे. चला, आता स्वतःची पेटपूजा करायला आम्ही इथे आलो आहे. भूक लागली आहे प्रचंड, त्याच्यामुळे आता खाऊ आणि पुढे निघूया. परत इकडे पाऊस आलेला आहे. ऊन मग पाऊस, मग ऊन मग पाऊस, अशा प्रकारे आमचा कोकणातला प्रवास सुरू आहे. देखो देखो, ये कैसे बादल छाए हुए हैं और अपन Kokan में आए हुए हैं. आता आपल्याला पोचून फटाफट गोंधळासाठी निघायचं आहे.
हे बघा, इकडे आम्ही आता रत्नप्रभामध्ये एंट्री केली आणि ॲक्च्युली आज जमलो आहे खूप जास्ती.
हे आहे आमचं गाव. गोंधळानिमित्त आपण बघू शकतो आजूबाजूला सगळा परिसर लाइटिंग केलेला आहे. गावातली सगळी मंडळी इथे वाट बघतायत देवीची. समोर जे ब्लू कलरचं तुळशी वृंदावन आहे तिकडे देवी येईल आणि सगळ्यांसोबत गोंधळ घालेल. तर आता आतमध्ये ॲक्च्युली जिथे देवी स्थापन केलेली आहे तिकडे आहे. आता आम्ही सगळे वाट बघतोय इकडे.
एक मिनिट हा.
तुळशीजवळचा Gondhal आता झालेला आहे आणि आता देवी पुन्हा मूळ घरात जाईल. इथे जमलेले सगळे गावकरी देवीच्या एक एक करून आशीर्वाद घेतील. काही प्रश्न असतील त्यांच्या मनातले तर ते विचारतील. आता जेवणाची पंगत पण सुरू झाली आहे. मागच्या बाजूला आपण बघू शकतो सगळे आता जेवायला गावकरी बसलेली आहेत. तर अशा प्रकारे आमच्या गावचा Gondhal कंप्लीट झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या फोनची घंटी वाजेल. Thank you.